नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण संत गजानन महाराज यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. वराडातील शेगाव हे गाव प्रसिद्ध झाले ते श्री संत गजानन महाराजांचे पुनीत वास्तव्यामुळे. शेगाव हे बुलढाणा जिल्ह्यातील गाव सध्या तालुक्याचे ठिकाण असून पूर्वी खामगाव तालुक्यातील प्रमुख शहर म्हणून प्रसिद्ध होते. फार पूर्वी या गावाचे नाव शिवगाव असे होते. पुढे त्यांचा अपभ्रंश होऊन शेगाव असे नाव रूढ झाले. संत गजानन महाराज शेगावात माघ महिन्यात वद्य सप्तमी दिवशी भक्तांच्या कल्याणासाठी सर्वप्रथम प्रकटले. तो दिवस होता शके अठराशे म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तर रोजीचा. श्री देवीदास पातुरकर यांच्या घराबाहेर टाकलेल्या उष्ट्या पत्रावळीतील अन्नाचे कण वेचून खात असताना व गाई गुरांना पिण्यास ठेवलेल्या ठिकाणाचे पाणी पिताना ते बंकटलाल अग्रवाल यांना सर्वप्रथम दृष्टीस पडले. गणगण गणात भोते हे अहर्निश त्यांचे भजन चालत असल्यामुळे लोकांनी त्यांना श्री गजानन महाराज हे नाव दिले. सुमारे बत्तीस वर्ष गजानन महाराजांनी भक्तजनांना या परिसरातून मार्गदर्शन केले. चैतन्यमय देहाने सर्वत्र संचार केला. दिगंबर वृत्तीच्या या अवलीय गजाननांनी विविध चमत्कार करून अनेकांना साक्षात्कार घडविला. त्यावेळी त्यांनी लोकांना भक्ती मार्गांचे महत्त्व पटवून सांगितले. ते सिद्धयोगी पुरुष होते. अद्वैत ब्रह्मांचा सिद्धांत महाराजांच्या गणगण गणात भोते या सिद्ध मंत्रात व्यक्त झाला आहे. कुत्रा, गाय, घोडा यांना वश करून चराचरात भगवंत भरून राहिला आहे हेही त्यांनी सोदाहरण दाखविले. भक्तास प्रत्यक्ष पांडुरंगांचे दर्शन त्यांनी घडविले. महाराजांच्या तीर्थानेच जानराव देशमुख मरणोन्मुख स्थितीतून बरे झाले. अनेकांचे गर्भहरणही त्यांनी केले. श्री गजानन महाराज हे दिगंबर वृत्तीतील सिद्ध कोटीला पोचलेले महान संत होते. मिळेल ते खावे, कोठेही पडून राहावे, कोठेही मुक्त संचार करावा. महाराजांच्या या अशा अवलिया स्वभावामुळे सर्व भक्त विचारात पडायचे. श्रद्धात्मक इतिहास गजानन महाराज. श्री गजानन महाराज हे तेलंगी ब्राह्मण होते अशी एक वदंता होती. त्यांचे कारण म्हणजे श्री विरुदुराजू रामराजू नावाचा एका लेखकाने आध्रा योगुलू नावाच्या पुस्तकात श्री गजानन महाराज हे तेलंगी ब्राह्मण असल्याचे लिहिले आहे. परंतु दोन हजार चार साली प्रकाशित झालेल्या श्री गजानन महाराज चरित्रकोश या दास भार्गव नावाच्या लेखकाने शेगावात राहून आठ वर्षाच्या संशोधनानंतर हे पुस्तक प्रस्थापित केले असे समजते.
इसवी सन दोन हजार तीन मध्ये या दास भार्गव नावाच्या लेखकाने एकशे एकोणतीस वर्ष वय आहे असे सांगणाऱ्या शिवानंद सरस्वती नावाच्या सत्पुरुषाशी नाशिक क्षेत्री भेट झाली. त्यावेळी सरस्वतींनी त्यांना सत्याऐंशी साली अगदी तरुणपणी गजानन महाराजांनी आणि त्यांनी नाशिक क्षेत्रीच भेट झाल्याचे सांगितले. शिवानंद सरस्वती हे तमिळनाडूमधील तिरुनेलवेल्लीहून आल्याचे लेखकाने सांगितले आहे. तसेच लेखकाने हेही स्पष्ट केले आहे की गजानन महाराज शेगावे प्रकट झाल्यानंतरही शिवानंद सरस्वती पंचवीस ते तीस वेळा त्यांना भेटावयास आले होते. अशा प्रत्येक वेळी ते अमरावती येथील श्रीयुत खापर्डे यांच्या घरी राहत. शिवानंद सरस्वतींचा उल्लेख श्री बा गो खापर्डे यांनी श्री गजानन विजय या ग्रंथाच्या प्रस्तावनेत केला आहे. कालांतराने शिवानंद सरस्वती तपश्चर्येकरता हिमालयामध्ये निघून गेले आणि त्यानंतर ते प्रदीर्घ काळ कोणासही दिसले नाहीत. हा सर्व तपशील गजानन महाराज चरित्रकोश या दास भार्गव लिखित ग्रंथात पृष्ठ तीनशे बासष्ट ते तीनशे पासष्ट दरम्यान झाला आहे. यावरून एक गोष्ट मात्र निश्चित होते आणि ती म्हणजे की श्री गजानन महाराज हे तेलंगी ब्राह्मण नव्हते. ते कोणीही असले तरी ते उत्तम प्रकारे वेद पठण करीत. तसेच त्यांना वेद श्रवण देखील फार आवडे, हे सत्य असावे. माघवद्य सात शके अठराशे तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तर या दिवशी अठरा वर्षाचे गजानन महाराज शेगाव, जिल्हा बुलढाणा येथे दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीत पडले. त्यावेळी ते देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीतील शीते उचलून खात होते. या संदर्भात दास गणूंनी लिहिलेले आहे, कोण हा कोठीचा काहीच कळेना, ब्राह्मणाचा ठिकाणा कोण सांगे, साक्षात ही आहे परमब्रह्ममूर्ती, आलीसी प्रचिती भवतांना. बकटलाल अगरवाल यांना महाराजांचे प्रथम दर्शन झाले ते असे: दंड गर्दन पिळदार, भव्य छाती दृष्टी स्थिर, भुकुटी ठाई झाली असे. जेव्हा बंकटलालने त्यांना जेवणाविषयी विचारले त्यावेळी महाराजांनी नुसतेच शून्य दृष्टीने त्यांच्याकडे पाहिले. कारण महाराज त्यावेळी तुर्या जागृती म्हणजे जागी असणे, सुसुप्ती म्हणजे झोपणे आणि स्वप्नावस्था ह्या तीन अवस्थांच्या पलीकडे स्थितीत तुर्या अवस्था अथवा भव्य स्थिती अथवा सहज समाधी असे म्हणतात. महाराज एक महान आणि असामान्य असे योगी आहेत असे बंकटलालला वाटले आणि त्याने त्यांना स्वगृही आणले. गजानन महाराज हे फार मोठे संत आहेत अशी भावना मनी धरणाऱ्या भक्तांनी बंकटलालचे घर दुमदुमून नेले. काही महिने गजानन महाराज बंकटलालकडे राहिले आणि त्यानंतर त्यांनी त्यांचे वास्तव्य तिथून हटवून गावातील मारुतीच्या मंदिरात आणले.
अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ आणि श्री गजानन महाराज यांच्यात अनेक प्रकारे साम्य आढळते. दोघेही परमहंस संन्यासी होते. दोघेही अजानुबाहू होते. दोघेही असत्य गूढ बोलत, ज्यांचा समोरच्यांना अर्थ कळत नसे. गजानन महाराज स्वामी समर्थांच्या समाधी घेण्याच्या काही दिवस आधी शेगावात प्रकट झाले. या दोन महापुरुषांची भेट झाली असे अनेकांचे मत आहे. स्वामी समर्थ हे गजानन महाराजांचे गुरु असावेत असे काही लोकांचे म्हणणे असले तरी ते तसे नसावेत, कारण गजानन महाराजांची सर्व लक्षणे स्वामी समर्थांप्रमाणेच पूर्ण अवतारित आहेत. तसेच श्री गजानन महाराज हे स्वयंभू होते. कदाचित त्यांनी स्वामींची भेट घेतली असेल, मात्र श्री स्वामी समर्थ त्यांचे गुरु नक्कीच नव्हते. हरिभाऊ, स्वामीसूत, नाना रेखी, नाना इनामदार, दादाबुवा महाराज या स्वामींच्या शिष्यांनी श्री स्वामी समर्थ या नाममंत्रांचा प्रचार केला. मात्र गजानन महाराजांनी कधीच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला नाही. यावरून ते स्वामी समर्थांचे शिष्य नव्हते असेच म्हणावे लागेल. स्वामी समर्थांच्या भेटीस आलेल्या एका अठरा ते एकोणीस वर्षाच्या मुलास त्यांनी गणपती असे म्हटले आणि नंतर कपिलधारेला तपश्चर्या करण्यास पाठवले. जर ते गजानन महाराज होते असे गृहीत धरले तर बारा वर्षाच्या तपस्येनंतर त्यांचे वय तीस व्हायला हवे होते. मात्र गजानन महाराज प्रथम प्रगट झाले तेव्हा त्यांचे वय अठरा वर्षेच होते. त्यामुळे श्री स्वामी समर्थांनी गणपती म्हटलेला मुलगा निश्चितपणे श्री गजानन महाराज नव्हते. श्री स्वामी समर्थांच्या शिष्यांनी स्वामींचे मठ स्थापून त्यांचा त्या त्या प्रांतात प्रचार केला. स्वतः स्वामी मात्र सर्वत्र फिरत असताना देखील कधीच स्वतःचा प्रचार करीत नव्हते. गजानन महाराजही उपाधीपासून दूर राहण्याकरता अनेक वेळा मठ सोडून कुठेतरी भटकंती करण्यास निघून जात. सदैव फिरत असले तरी त्यांनी स्वतःचा प्रचार कधीच केला नाही. दोघांचे चरित्र वाचल्यावर त्यांच्यातील साम्य प्रकर्षाने लक्षात येते आणि ते दोघे भौतिकदृष्ट्या दोन दिसले तरी प्रत्यक्षात एकच असावे असे वाटते. वर उल्लेखित केलेली काही मते स्वतंत्रपणे मांडून गजानन महाराज हे अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचे शिष्यच नव्हते असे साबित करण्याचा बराच प्रयत्न झाला आहे. परंतु एकाच गुरुच्या प्रत्येक शिष्यांचे कार्यस्थळ आणि उद्धाराचे कार्य हे दोन्ही वेगवेगळे असल्या कारणाने महाराजांनी स्वामींच्या नावाचा प्रसार केला नाही आणि म्हणून ते स्वामींचे शिष्य नाही या पुराव्यात काहीही तथ्य नाही. खरे संत हे नाव आणि रूप त्या सर्वांच्या पलीकडे असल्याचे शुद्ध ब्रह्माचे चाहते असतात. त्यांना सामान्य माणसांसारखी प्रसिद्धीची हाव असत नाही.
गजानन महाराजांनी कर्मभाग, भक्ती मार्ग आणि योग मार्ग हे तीन मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात अशी व्यवस्थित सांगितले. त्यांनी गोविंदपंत टाकळीकर या कीर्तनकारास उपदेश दिला की त्यांनी पोटभऱ्या कीर्तनकार होऊ नये. जेव्हा मुडगावच्या भागीने भोळ्या पुंडलिकांना गजानन महाराजांनी त्यांना कानमंत्र दिला नसल्याने ते योग्य सद्गुरू नव्हते असे सांगून भ्रमित केले, त्यावेळी गजानन महाराज त्यांच्या स्वप्नात गेले आणि त्यांना स्वतःच्या पादुका देऊन दुसऱ्या दिवशी पूजा करण्यास सांगितले. आश्चर्य हे की दुसऱ्या दिवशी महाराजांनी त्याला झामसिंगा हस्ते पादुका पाठवून देऊन त्याला प्रतभ्रष्ट होऊ दिले नाही. महाराज हे अद्वैत सिद्धांतवादी असल्याने त्यांनी कोणालाही कधीच मंत्र दीक्षा दिल्याचा पुरावा नाही. गजानन महाराजांची शरीरयष्टी सहा फूट सडसडीत शरीरयष्टी, रापलेला तांबूस वर्ण, तुरळक दाढी व केस, वस्त्रविहीन शरीर आणि गुडघ्यापर्यंत पोचणारे हात, त्यातून साकारणारी ती गजानन महाराजांची देहचर्या. लांब लांब पावले टाकीत सदन काकडे घाईघाईत धावल्याप्रमाणे भासणारी चालगती, पाय अनवाणी आणि हाती असली तर एखादी चिलीम व त्यास छापी अर्थात कापड गुंडाळलेली खाण्याची आवड. महाराजांना झुणका भाकरी सोबतच मुळ्याच्या शेंगा, हिरव्या मिरच्या, पिठी साखर अतिशय आवडत असे. कधी कधी अमर्यादेपणे चित्र विचित्र खावे तर कधी तीन चार दिवस उपाशी राहावे. भक्तांकडून येणारे पंचपक्वानाचे ताट असो वा कुणी कुस्तिकपणे दिलेला वाटलेला मिरच्याचा गोळा असो, प्रसन्न भावाने त्यांचे हे सेवन करावे. शेगाव येथील श्री संत गजानन महाराजांनी विस्तावा विना पेटवून दाखवल्याचे सांगितले जाणारी दुर्मिळ चिलीम आकोट येथील यात्रा चौकातील रहिवासी नंदकिशोर वडाळकर यांनी श्रद्धापूर्वक जपून ठेवल्याची माहिती मिळाली आहे. संत गजानन महाराज हे सन एकोणीसशे नऊ मध्ये आकोट तालुक्यातील मुंडगाव येथे झामसिंह राजपूत यांच्या घरी थांबले होते. तेव्हा महाराजांच्या सेवेत तल्लीन झालेल्या सेवेकरी भक्त विष्णुपंत गोविंद पाठक मुडगाव यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन महाराजांनी प्रसादाच्या रूपात आपली चिलीम भेट दिली असे ग्रंथात सांगितले आहे. ही चिलीम पाठक यांनी आपला देह सोडण्यापूर्वी आपले विश्वासू सहकारी त्र्यंबकराव वडाळकर यांना देखभाल करण्यासाठी भेट स्वरूपात एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये सोपवली होती. ही चिलीम साडेसहा इंच लांब असून त्यावर अष्टधातूंचे वेष्टन आहे. बारीक रंगीत तारेचे सुंदर नक्षीकाम सुद्धा केले असल्याचे चिलीम सांभाळणारे नंदकिशोर वडाळकर यांनी लोकमतशी बोलताना सांगितले. त्यांच्या घरामध्ये ही चिलीम तसेच त्यावेळी मुंडगाव गजानन महाराजांचे सेवेकरी असल्याचा चांदीचा बिल्ला तसेच त्र्यंबकराव वडाळकर यांची आई कृष्णामाई यांनी श्रींना चरणस्पर्श करून घेतलेल्या चांदीच्या लहान पादुका एका काचेच्या पेटीमध्ये जतन करून ठेवल्या आहेत.
जेव्हा गजानन महाराजांना कळले की त्यांच्या अवतार समाप्तीची वेळ येऊन ठेपली आहे, त्यावेळी ते हरी पाटलांसोबत पंढरीला गेले. असे म्हणाले जाते की त्यांचा मानस पंढरीलाच समाधी घेण्याचा होता, परंतु विठ्ठलाच्या आज्ञेने त्यांनी शेगावलाच समाधी घेण्याचे ठरवले व ऋषी पंचमीच्या पुण्यदिनही ठरविला. समाधी घेण्यापूर्वी महाराजांनी सांगितले, आम्ही आहोत येथेच स्थित, तुम्ही सांभाळण्याप्रती सत्य, तुमचा विसर पडणे नसे. लाखोंच्या संख्येने लोक त्यांच्या समाधीप्रती हजर होते. तत्पूर्वी महाराजांना सुवासिक द्रव्ये लावून अभ्यंग स्नान घालण्यात आले होते. अनेक सुवासिनींनी त्यांची पूजा करून मंगला आरती ओवाळली होती. सर्वत्र सनईचे सूर ऐकू येत होते. सूर्याची पहिले किरणे जमिनीला स्पर्शली आणि महाराजांनी ब्रह्मरंध्रातून त्यांचे प्राण अनंतात विलीन केले. देहाचे चलन वलन थांबले आणि भक्तगण एकदम शोकसागरात बुडाले. भक्तांना आकाश फाटल्यासारखे वाटले. सर्वत्र दुःखाश्रूंचा पूर ओलांडला. त्यावेळी स्वतः श्री महाराजांनी त्यांच्या समाधीची वार्ता कित्येक भक्तांना स्वप्नात जाऊन कळविली. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे हे संत गजानन महाराजांची माहिती होती. तर मित्रांनो, या माहितीमध्ये काही चुकले असेल तर क्षमा असावी. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.